ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य महारुद्र महाराज की जय. श्री संत मोतीराम महाराज की जय. योगीराज निवृत्तीनाथ महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. पार्वती पते शिव हर हर महादेव. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमो नमः. श्री पांडुरंगाय नमः. श्री योगी निवृत्तीनाथाय नमः. पेनू बुद्रुक ग्राम पावन, लिंबाजी साधूचे जन्मस्थान. लिंबाजीच्या उदरी मुली दोन जन्मल्या, गुणाई आणि चंद्रभागा.
चंद्रभागा. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र प्रभू रामचंद्राला, अंजनीपुत्र हनुमंतरायाला, श्रोते मंडळीच्या चरणी नतमस्तक होऊन महाराज वर्णन करू लागले. शंकर महाराज का तर निवृत्तीनाथ महाराज म्हणजे आपल्या तालुक्याचं वैभव आहे. कोणता तालुका? पालम तालुका. का तर मायबाप जे जगामध्ये संत जगात जन्माला येतात, ते जगाच्या कल्याणा संताच्या विभूती या न्यायाने जन्माला येतात आणि तेही आपल्यासारखेच असतात. का तर संत आणि देव एक आणि ते आपल्यासारखं वर्तणूक करतात ते संत. आणि संतांना किती मुली होत्या? दोन. का तर मायबाप संसारी असावे, असोनी नसावे. मग संताचं मायबाप क्रिया कर्म कसे असतात? महाराजांनी कसं वर्णन केलं?
गुणाईचा पती रमाजी पातळे सुजान,
हो.
केले दोन्ही कुळ पावन, करोनी अवतार धारण,
हो.
योगी निवृत्ती महाराजांनी.
महाराजाचे का तर मायबाप असणाऱ्या मुली दोन होत्या गोनाई. का तर मायबाप असणारं सुंदर वर्णन केलं. मुलगी म्हणल्यानंतर दोन कुळाचा उद्धार करते. किती? दोन. ज्ञानोबाराय म्हणले ना, दोन्ही पक्ष पावी उद्धरती. का तर मुलगी राहती माहेरी आणि लक्ष, मुलगी राहती सासरी, लक्ष ठेवती माहेरी. हे नवल आहे. का तर जेवढी मुलगी जेवढी माय आई वडिला जीव लावती तेवढा मुलगा लावू शकत नाही. का तर महाराज म्हणजे आयुष्य कळवळ्याची जाती. मला सुंदर वर्णन केलं, दोन कुळाचं वर्णन आणि दोन असणाऱ्या कुळाचा उद्धार मुलगी करू शकते. मग काय केलं?
जन्म सन 1302 फसली सतता शक्य 1113.
हो.
माघ मास महाशिवरात्री जगद्वारा प्रत्यक्ष शिवाला.
जन्म सांगितला माघ महिना गुरुवार आणि महाशिव रात्री. का तर नंबर 1 येळ काळ सर्व आहे. आणि जे अशा मुहूर्तावर जन्माला येतात, मुहूर्तावर या जगातून जातात, ते संत असतात, अन्यथा कुणीही नसते. बाकीचे जीव केव्हाही जन्माला येतात आणि केव्हाही जातात, पण संत नाही. का तर महाराजांनी सांगितलं, संत नव्हती जगा मानसा सारिखे. सुंदर वर्णन केलं. मग
पहिले अध्यायी केले कथन,
होय,
योगीरायाचे बालपण, तसे केले तीर्थाटन, पोर सोरपण संपले.
वा वा वा. योगीनाथ महाराजांचं शंकर महाराजांनी वर्णन केलं. पहिल्या अध्यायामध्ये बालपण आणि दुसऱ्या आणि त्याच अध्यायामध्ये वर्णन केलं तीर्थाटन. का तर माणूस जन्माला आल्यावर तीर्थाला गेलाच पाहिजे. महाराज म्हणजे तीर्थ यात्रे सुखे जाऊ. का तर अनुभव येतोय. मग महाराजांनी आपल्या आयुष्यात काय काय केलं?
दुसरे अध्यायी केले कथन जाना, योगी रायाच्या मानुष्य घटना, पुण्य पावन ग्राम गौर क्षेत्र जाना, मानिती कर्मभूमी.
हो, वा वा. मानिती कर्मभूमी आपल्या जवळच आहे, पालम तालुक्यामध्ये पेंडू हे गाव लय जवळ आहे आणि ते गाव संताचं आहे. जसं आपण म्हणतो ना, फळा हे कोणाचं आहे? मोतीराम महाराजांचं. आणि पेंडू हे गाव कोणाचं आहे? निवृत्तीनाथ महाराजाचं. महाराज म्हणजे ना, जाऊ देवाच्या गावा देव देवीनं इसावा. या न्यायानं महाराज असणारा. आम्हाला महाराजांनी सांगितलं तुम्हाला 5 वया भेटतील. मी आम्हाला 5 नाही एक जरी भेटली तरी महाराज आज भेटले माझे घोडे. का तर असंच रामायणामध्ये आलेलं आहे. सर्व मोठाले वानर मोठाले पर्वत आणू लागले आणि त्या ठिकाणी खारुताई आली आणि ती काय करू लागली, माती काय करू लागली, समुद्रात उडी मारू लागली आणि बाहेर जाऊन फुकुड्यात लोळून येऊ लागली. त्या पुलावर आलं सेतूच्या अंग असं झाडू लागली. वानर म्हणले आम्ही एवढ्या दगड आणायला होतं, आमचं नाव कसं हे होईल आणि इथं काय होणार आहे. पण तिनं सांगितलं, वाघ हो, आमचं माझं यादीत जरी नाव लागलं तरी बस झालं खारुताईचं. तसं मी मला एक जरी वही भेटली तरी नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेव एक तरी वही अनुभव एकच वहीवर मायबाप असणारा जो आचार्य असतो ना, तो खाऊन वरण सांगत नाही, जवळून गेल्यावर सांगतय, वासावून वरण ओळखतय. हा भाजी कशी झाली, खरड झाली काय नाही झाली, त्याला आचारी लागते. सामान्य माणसाचं काम नाही. मग महाराज कसं वर्णन केलं?
गौळ कर्मभूमी निसर्ग सुंदर,
हो
आम्रवृक्षाची सगन छाया शीतळ फार,
वा
शीतळ करी अंतर शरीर, योग्य बसण्या योगिया.
हो योगिया महाराज असणारे जे योगी असतात का तर ते एवढे आघात सहन करतात. आणि महाराजांनी सांगितलं, जेथे वस्ती हरीचे दास पुण्य फिके पापा नास, पाप राहू शकत नाही. महाराज म्हणले ना, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाचे नाही. आपल्याला पुण्य कमवायचंय ना, निवृत्ती महाराज की जय, याच्यातच पुण्य प्राप्त होतो. मग काय केलं?
चमत्कार दाखविले अनेक,
गोड
एके वेळेची घटना ऐका एक, सावध चित्त श्रवणे अपार सुख
वा हो
होई श्रोते सज्जना.
सज्जना. महाराज संत जन्माला येतात, ते काहीतरी करून जगात जातात, म्हणून त्यांचं नाव जगामध्ये राहत आहे. महाराज म्हणजे ना, सर्वच माणसं जन्माला येतात, सर्वच जातात, पण संत जे जगात आल्यावर महाराज म्हणले गेले दिगंबर ईश्वर विभूती राहील याच्या कीर्ती जगामाजी. महाराज म्हणजे जगात आपली कीर्ती राहण्याकरता काय करावं लागल? मरणाआधी सावध व्हावे, कीर्ती करोनी मरावे. का तर कीर्ती करून मरायचं. जसं मोतीराम महाराजांनी आपलं नाव कमवलं, त्यांनी काय कीर्ती केली? जगाचे कोण केलं नाही ते केलं. मोतीराम महाराजांनी काय केलं? मरणाचं मुहूर्त बघितलं. आतापर्यंत पालम तालुक्यात एखादा आहे का वाहक? देवबापाला बोलवायचं, देवबापा मला मरायचंय, माझं मुहूर्त बघा. माणसाला मर म्हणलं तर ज्ञानोबाराय म्हणले मर हा बोलून सहाती, माणसाला मर म्हणल्यावर राग येत आहे. आणि मरणाचा मुहूर्त मोतीराम महाराजांना बघितलं, म्हणून कीर्ती आजरामर आहे. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत कीर्ती आहे. आणि तशीच कीर्ती कोणाची आहे? श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची. का तर मायबाप असणारे निवृत्तीनाथ महाराज जगात हयात होते तेव्हा कोणाला कळाले नाही. संत कळूच देत नाही आणि कळाल्या मग ते संत नाही. तुम्ही कधी बघा, असणाऱ्या संतांचे मंदिर होत नाही, जे जगात जे दिसत नाही त्यांचे मंदिर होतात. का तर मोतीराम महाराज होते तोवर कळाले नाही. आणि मग यांचंही तसंच आहे मायबाप असणारा संत म्हणल्यानंतर चातुर्याला पैकी महत्व हरवतील पिशेपण मिरविती अवलोनी. सुंदर वर्णन केलं.
गौळच्या डोंगर माळराना
हो
दावी नवलाव गोपाळांना बोलावून सांगितले सर्वांना, बसतो मी खिळारचा माझ्यावर.
गोड हो. आता मायबाप संत जे असतात ते जगामध्ये सांगून जातात, मुकाट्या जात नाही. कोंडजी महाराज आपल्याच भागातले, त्यांनी सर्वांना निरोप देऊन गेले. मोतीराम महाराजांनी तेच केलं आणि ह्याही महाराजांना तेच केलं. संतांनी महाराज, संतांना मरायचं काय वाटत नाही. महाराज म्हणजे मरण माझे मरून गेले, माझं केले अमर. कसं वर्णन केलं?
आपण एका खिळ्यात बसून दगड रचाया लाविले भोवतालून, सांगू नका दिले पक्के बजावून, दिल्या ना शपथाही त्यांना.
वा महाराज संत असतात आणि ते संत जगाला आपली क्रिया कळू देत नाही. तर का तर संत म्हणल्यानंतर त्यांचा सगळ्या गोष्टीचा त्याग असतो, सर्व गोष्टीचा. संत आपल्यासारखं राहतात, आपल्यासारखंच खातात, सर्व क्रिया, पण त्यांचं ध्येय एकच असतं, देव माझा मी देवाचा. आणि आपलं एकच ध्येय असतंय, आपण दिसतोच परमार्थात पण असतोच संसारात. आता तुम्हाला काय सांगा, माझ्या मागं काय होतं, ते सौर ऊर्जाचं दुसऱ्याचं इकत घेतलं, ते उपटून आणायचं आणि आपल्या वावरात रवायचं इकत घेतलं. मी म्हणलं ते उद्या होईल. हा कार्यक्रम उद्या आहे का? नाही नाही, हे कार्यक्रम आजच आहे. म्हणून महाराज म्हणजे करावी तातडी परमार्थाची. आमचे सतीश बुवा आहेत बघा, हे वाहक दिसतंय तुमच्या गंगेच्या अलीकड, पण रोज असते आमच्या गंगेच्या पलीकड. का तर शरीराने इकडे असतंय पण मोबाईलनं तिकडं असतंय. मायबाप घेतो अंतरीची गोडी. सुंदर वर्णन केलं. काय सांगितलं?
एका दुसऱ्या एका घटनेला गोपाळांनी घाट केला, समजेनासा निवृत्तीला गौळच्या खोराड्यात.
आता मायबाप संत असतात आणि निवृत्तीनाथ महाराज ते कसे आहेत का महाराज, त्यांचं सुंदर वर्णन केलं. त्यांना सगळं कळतंय पण ते कळून न कळाल्यासारखं वागतात. आणि आपल्याला काहीच कळत नाही, पण आपण शायनिंग मारल्याशिवाय राहत नाही. हे लय मोठं नवल आहे. मग संतांची व्याख्या कशी आहे महाराज, काय सांगितलं?
दुसरे दिवसी खोराड्याला एका झाडाशी बांधिले गाईला, दोर बांधोनी सिंगा पायाला, वैरण टाकिले भरपूर.
आता महाराज दुसरा दिवस निघाला. महाराजाची किर्याच जसं बाळूमामांनी जसं मेंढ्यावर प्रेम केलं मुख्य जाणार तसंच महाराज यांचंही गाईला बांधायचं, वैरण टाकायची, सर्व गोष्टी करायच्या. का तर त्यांच्या हातामध्ये पंचमहाभूत संत हे सगळ्या गोष्टीला बदलू शकतात, त्यांचंच नाव संत. मग काय केलं?
येऊन म्हणती गाई पोर त्या गाईला बोलू बर, निवृत्ती जाऊन झाडावर टाकिली दृष्टी चौफेर.
का तर महाराज असणार कसं आहे, लहान लेकरांना मला सांगितलं तरी निवृत्ती महाराज जे आहेत ना त्यांची दिठवा आहे. महाराज म्हणले हे दिठवा जयावरी झळके पद्म करू माथा पारुके जीवची परितुके महेशेची. संतांची दृष्टी ज्या जीवावर पडली महाराज म्हणले त्याची सरली येर धारबाग.
टाकीता दृष्टी चौफेर खाली असती सारी पोर, ऐकून उतरला सरसर दाट शंकाली मनी.
आता मायबाप असणार संत, संतांची नजर पडल्या महाराज म्हणले करील ते काय नोहे महाराज. संतांची नजर पडल्यावर मायबाप काय होणार नाही, तुम्ही म्हणाल ते होईल आणि वांछितही पुरेल मानसिकी. का तर संतांच्या दृष्टीमध्ये शक्ती, संतांच्या वागण्यात दृष्टी, संतांच्या मायबाप असणार जिथं संत जातात त्या ठिकाणी पुण्य जन्माला येतंय. आणि काय सांगितलं?
बसला डोळे झाकोणी लगेच दुसऱ्या क्षणी, आसनावरून उठोनी हाका मारिल्या गाईसी.
आता महाराजांनी असणाऱ्या आसनावर दुसऱ्या बसल्याबरोबर गाईला हाका मारल्या. गाईला हाका मारल्या मायबाप ज्यावेळेस द्वापार युगामध्ये कृष्ण भगवान होते, बाकीचे गुराखी गाईला कलवत होते, यानं बासरी वाजवल्याबरोबर गाई जमा होत होत्या. महाराज म्हणे ना भुलविले वेणू नांदे वेणू वाजविला गोविंदे. ही महाराजाची त्याची शक्ती असती. महाराजांनी गाईला हाक मारल्याबरोबर काय घडलं?
गाय पुच्छ टाकोन पाठीवरी, धावतच येई हरणापरी, देवी गोकुळी श्री हरी, पाहता सत्वरी धावे.
वा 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 धावे मायबाप.
महाराजांनी हाक मारल्याबरोबर त्या हाकाची जेवढी शक्ती होती, गायी खाण्यालाही विसरल्या, सगळ्याच गोष्टीला विसरल्या आणि गायी पळायला लागल्या पाठीवर गोंडे टाकून. का मायबाप, जशी दिवाळी आल्यावर जशा लेकी जशा माहेरला जातात, किती जरी श्रीमंत असले तरी त्या इकडे राहतात का? नाही राहणार. महाराज म्हणजे माझे माहेर पंढरी. आता संताचं माहेर कोणतं आहे? पंढरी आहे. आणि तसंच गायी हाक मारल्याबरोबर गायी पळाल्या, परिणाम
तिसऱ्या हाके सरसी येताना पाहिले गाईसी, नवलावतरे वाटे मुलासी, शिंगा पायासी नसे दोर.
हो. गोड. हो. नसे दोर. यांनी बघितलं, ज्यांनी बांधलं होतं गाईला बांधलेलं राहिलं काय नाही, शिंगालाही दोर नाही, पायालाही दोर नाही. का तर मायबाप संत, संत म्हणल्यानंतर ते निर्मुक्त जगात असतात आणि बाकीचे इतर जीव असतात. उमरखडीकर ते म्हणत असतात, काय सांगा हो आम्ही बांधलेले. माहेरकर कसे आहेत? बांधलेले माणसं कसे असतात? मोकळे, मग मनानं बांधून घेतात. पण त्या गाईला बांधलेला राहिलं का नाही. ही निवृत्तीनाथ महाराजांच्या तपश्चर्याची शक्ती आहे.
ऐका एका समयीचा वृत्तांत, सकाळच्या राम प्रहारात मंडळी बसली पारावर्त, बोलत करीत गप्पा गोष्टी.
हो. वा. हो. गप्पा गोष्टी. महाराज निवृत्तीनाथ महाराजांचं आयुष्यामधल्या ह्या लीला आहेत आणि त्यांनी जे जे काही केलंय ते ते सर्व आपल्याला शंकर महाराजांनी सांगितलं. आयुष्यामध्ये संतांनी काय केलं, संतांच्या वर्तणुकीचं लिखाण होतंय आणि सामान्य जीवाचं लिखाण होऊ शकत नाही. आपण जरी बोललो तरी ज्ञानोबरायामुळे तसं होतं. आनंद वाचाळ बरळ की बरळ. संत मायबाप दुसऱ्या दिवशी आता पारावर बसले. पारावर बसणारे माणसं महाराज म्हणजे ना, ज्याचा खिसा गार त्याला मारुतीचा पार. पारावर बसणारे ही माणसं ते गुणाचे नसतात. ज्याचा खिसा गरम आहे ते पारावर थांबत नाहीत आणि पारावर थांबण्याची वेळ येतच नाही. का तर मायबाप बसणार चांगलं वागल्यावर आणि नाही चांगलं वागल्यावर मग आपण मग त्या म्हातारपणी माणसं माणसाला बोलत नाहीत आणि मग माणूस म्हणत असतं कोणीतरी या मला बोला.
का तर नाहीतर पणी ज्याने जी क्रिया केली काय मायबाप असणार शेवटपर्यंत तीच क्रिया सोबत येत असती. का तर ही कर्मभूमी आहे. ते निवृत्ती महाराजांनी जे कर्म केलं ते आतापर्यंत कोणीही केलं नाही. सुंदर आयुष्यामध्ये लिखाण झालं. कसं केलं?
चिलमी भरल्या एका दोन नसे विस्तवाचे साधन, पोर खेळत होते ते पाहोना विस्तवना म्हणून सांगितले.
हो वा, संताचं बोलणं, संताचं वागणं आणि त्यांच्या जवळ सामान्य जीवांचं वागणं. जे लहान लेकरं खेळ खेळतात, का तर आपण म्हणतो ना लेकराचे पाय पाळण्यात कळतात. का तर लेकरू कसं होणार आहे ते लहानपणीच कळत आहे, मोठेपणी नाही. ज्याचे आई वडील सात्विक असतील तर मुलगा सात्विक जन्माला येतो. नाही तर अन्यथा नाही. आमचे बालू महाराज आहेत बघा, त्यांच्या घरी रोज हरिपाठ होतो आणि मुलगा आमचे रोज हरिपाठ म्हणतात. त्याला लेकरू सात्विक लागते, नाहीतर मग अवघड गोष्टी त्या काळामधल्या. लेक एकीकडचं बाप एकीकडं. आमचे सतीश महाराज सांगतात बघा, महाराज काय बघायचं काम नाही, आमची मुलगी बी ज्ञानेश्वरी नंबर 1 अभंग पाठ करते. का तर वळण लावल्याला महत्व आहे, नाही तर मग लागत नाही. महाराजांचं जे चरित्र आहे ते एकाएकी घडलं का नाही मायबाप. चंदनासारखा आपला देह झिजवावा लागतो आणि तेव्हा मग जगामध्ये नाव होतो. नाव जगात कोणाचंही होत नाही, कोणाचंही नाव ग्रंथात येत नाही. ग्रंथात नाव येण्याकरता तसं वागाव लागतंय. ज्याचं आचरण पवित्र त्याचे चरण पवित्र. मला सुंदर वर्णन केलं.
हौसेने गेले बरेच जण, आतोनात झाले परेशान, विस्तवानिता गावातून वाटेत पडून पडून विजत असे.
हो, का तर संत असतात महाराज, कोणतीही क्रिया जरी घडली तरी संतावर त्या क्रियेचा परिणाम होत नाही. का तर संत त्यांचं खातच एक असतं, ठेवली आनंद तैसेची राहावे. का तर संतांच्या मोरी दुःख येऊ द्या तरी सारखं, सुख आलं तरी सारखं. सामान्य जीव आहे ना, मनाच्या थोडं जरी विरोधात झालं तर दुःख प्राप्त होतो. मग त्या ठिकाणी महाराज क्रिया काय घडली?
पाहून हे हसले कौतुकाने ह्या वेळ्या पोरान जाऊनी, निखारे चालले वंजळ भरोनी, पाहून सर्वांनी केले कौतुक.
का तर महाराज असणाऱ्या संतांनी आता हेच केले. तिथे गेल्याच्या नंतर याने बघितलं, वंजळ भरून आणलं, सर्वांनी कौतुक केलं. मग काय घडलं?
पोरा राणी सांगोनी भरपूर दाम देवोनी, लिंबाचा पाला लोणी घेती कुटोनी दगडावर.
महाराज संत म्हणल्यानंतर सोप्या गोष्टी नाही तर लिंबाचा पाला खाणं सोपं नाही. एक वाघ असा भक्तीच्यामध्ये सुंदर कथा आलेली. आमचं एक गिऱ्हाईक होतं बघा, आम्ही नेहमीच करत असतो. आमचा गणू नाही आला का इथं उमरगडीचा. ते म्हणत असतं महाराज मला संतोबा पवार व्हायचं. मी आम्हाला संतोबा पवार होणं सोपं नाही. का तर ते आज आमच्या याच्यासारखा होता, नावगावकरासारखा. रोजही घरी म्हणायचं बघ मला तू नीट बोलून झालीस मी महाराज होईल आणि मी संतोबा पवाराकड जाईन. तिनं सांगितलं नाही हो तुम्ही गपचीप राहा सतीश महाराज. नाही ना मला मी संतोबा पवार होणार. मग हो तिनं रोज ऐकून एका दिवशी म्हणली जा महाराज व्हा तुम्ही व्हा. म्हणल्या गेले संतोबा पवाराकडे. मग महाराज म्हणले आले का? हो. आले का? हो म्हणले. मग म्हणले आता काय करा, घरून जाता वेळी पाऊस होता, तिथे गेल्या पावसात उभं राहिले, कापडू लागले. महाराज म्हणले मग आता मला पांघरायला, ते म्हणजे पांघरायला आभाळ आहे, आथरायला म्हणले परत ये. आणि म्हणजे खाला, ते म्हणजे लिंबाचा पाला आहे, आणान पाला खा. पाला खा म्हणल्यावर तो इथं डोसकत फिरलं. का तर रोज सकाळी गरम पोळ्या खात होत माय बाप, गरम नंबर एक माल खात होत. तिथं पाला म्हणल्यावर गपचीप जसा पाला आणला खाल्ला. आता महाराज होते ते गुरु, गुरुनं बघितलं अंतर्ज्ञानाने हा महाराज नाही. हा 12 वाजेपर्यंत राहिला. राहिल्यावर म्हणलं आता महाराज आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. म्हणला महाराज माझ्याच्यानं काय राहणं होत नाही. मग ती बाई गेल्यावर ती का बाई खतरनाक होती, दारात अशी कवाड साखळी वाजवल्या होत्या. म्हणजे चोर चोर. हे मला चोर नाही मी आलो. म्हणजे तुम्ही गेलते ना महाराजाच्या भेटीला महाराज व्हायला, का म्हणून आले? नाही ते महाराज म्हणले पाला खा. म्हणजे पाला तर मला जमत नाही. मग म्हणजे पांघरायला सोय नाही, म्हणजे तिथं पांघराय बी काही नाही. म्हणले हा बघ, म्हणजे आता मी तुम्हाला महाराज होतो म्हणजे नाही. का तर हात जोडले मंडळीच्या मोरी, पाला खाणं सोपं नाही. पाला खाण्याकरता प्रेम लागते. महाराज म्हणे ना, पाहून या झाडे वरबडोनी पाला खाओ मी विठ्ठला आळवावे. का तर महाराजांच्या समोर काय आणला पाला, आणि पाला खाल्ला आणि पाला खाऊन क्रिया केली. आता आम्ही या ठिकाणी एक राहिली का माय बाप. सुंदर सुंदर वर्णन केलं. मग
आळी पाळीने माणसे चार वाटाया लावी ती दिवसभर, कुठून काढी ती रस होऊन बेजार,
हो हो वा.
भांडभर गरगोट.
मायबाप असणारा पाला कुटून कुटून वाटून वाटून त्याचा रस तयार केला. का तर जो माणूस लिंबाचा पाला खातो ना, त्याला रोग बाधा करू शकत नाही. बरोबर महाराज करीन का? मग तुम्ही उद्या पण खाणार का? नाही. हे अवघड गोष्टी येतात. पाला, पाल्याचा रस रोज मायबाप ज्यांनी आमचे मिरखेलकर राम महाराज ही आचारसंहिता पालन करतात बघा, रोज हे काय करतात, पाला रोज सिंगल भर राम महाराज मिरखेलकर. आता निष्कामचे, आता आमचे पवार महाराज आले त्या भागातले केंद्रीय, हे सगळे केंद्रीय तर काय केंद्र बंद पडलं काय तिकडं? काय सांगताय काय माय बाप असणार घरची वाहटोळ फिरल्यावर केंद्र बंद पडत असते.
वाटोळी नका.
वाहटोळ खतरनाक असते. येतील का? बरं बरं, केंद्रीय महाराज, पवार महाराज येतील काय ना महाराज. आनंदाचं प्रतीक आहे. आमचे ते रोजचे मित्र आहेत हे आमचे सखाराम महाराज सातेगावकर. का तर अशी लेकरे जन्माला येण्याकरता खरंच पुण्य लागतंय. जसं आज अहिल्याबाई महान माता श्री आहे, त्यांच्या पुण्यामध्ये आज त्यांच्या पुण्यास्तव 12 ज्योतिर्लिंगाचे कळस राहिले. कोणाच्या पुण्यामुळं? अहिल्याबाई होळकर. का तर त्यांनी 12 ज्योतिर्लिंगाचा काय केला? जीर्ण उद्धार केला. आज काय अहिल्याबाईची काय आहे पुण्य किती आहे मायबाप असणार. आजचा दिवस सुंदर आहे. त्यांनी धर्माचंही कार्य केलं आणि देशाचंही समाजाचंही सगळं कार्य हे समज करत असतात, अन्यथा कुणी करीत नाही. यालाच म्हणायचं मराये परी कीर्ती रूपे उरावे. आजचा दिवस जो आहे भाग्यवान आहे चाटोरी करता. का तर मायबाप सतीश महाराज आमचे महिनाभर या गावाला येतात म्हणजे सोपी गोष्ट नाही. का तर तुमचंही पुण्य म्हणाव, लेकरू दिसायला वाळलं आहे मात्र लय गुणी आहे. नाहीतर माणसं भदाडी असतात मात्र गुणी नाही. म्हणजे गुबू गुबू होय तर गुणी नाही, त्याला काय करायचं? हे वाळलं नंबर एक आहे. का तर मायबाप असणारा माणूस सुखी. मी जवळ मी खूप दिवसापासून बघतो, गड्याचे गाल जशा तसेच आहे, बाहेर बी येत नाही, मध्ये बी जात नाही. का तर काही माणसाचे गाल तुम्ही बघा, का तर गालावून कळतंय माणूस सुखी आहे का दुःखी आहे. गाल जर मधून बाहेर आले तर समजायचं सुख आहे, आणि बाहेरून मधात गेले तर दुःख आहे. चेहरा हे मनाचा आरसा आहे. का तर गुबू गुबू कुरकुल्यावनी गाला असल्या सुख समजायचं. आणि का तर आपण सगळे सुखी आहेत, का तर आपण संतांच्या सानिध्यामधलचे माणसं आहेत. आपल्या ह्या ग्रंथाला किती वर्ष आहे? दुसरं आहे ना माय बाप, आता पुढे तिसरं. आनंदाचं प्रतीक आहे माय बाप तुम्ही चाटोरीकरांचं. का तर हा सुख सोहळा स्वर्गी नाही, याच देही घडे देवाचे भजन. याच आयुष्यामध्ये तुम्ही जे जे कर्म केलं तेच आपल्या सोबत येणार आहे, बाकी काही नाही. एक दिवस आपण इथून जाणार आहे आणि सर्व धन जाग्यावर राहणार आहे. घरचे माणसं चॅप्टर येत का तर ते आपण कमवलेलं धन राहू द्या म्हणतात, तर माणसाचे पांघरण आचरण जाऊ द्या म्हणतात. मायबाप खतरनाक आहेत. आता आमचे भावकी समजा क्या या नात्यातून जरा कुरकुर करायली. आता आम्ही इथं थांबतो का तर आनंदाचं प्रतीक आहे. पुंडलिक वरदा विठ्ठल.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.